Hi friends, welcome back to my channel. तर आज मी बनवणार होते पाणीपुरी आणि ती पण घरीच. तर त्यांना मी पुरीचं पॅकेट आणायला लावलं होतं. इथं मी बटाटे बाफून घेतले, कारण की मला गावाला जायचं होतं आणि मला बटाटे संपवायचे होते, म्हणून मग मीच म्हटलं चला आज पाणीपुरीच बनवूया. मग इथं बटाटे मी छान मिक्स करून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये आपलं हे लाल मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं चाट मसाला ॲड करणार आहे. याच्याने खूप छान अशी टेस्ट येते आणि याला कोणी कोणी संसरखार असं पण म्हणतं, याच्यामध्ये संसरखार पण असतो. आणि मग मी याच्यामध्ये थोडासा चाट मसाला टाकला आणि मीठ मी आपलं जे मीठ येतं ना ते बिलकुल टाकलेलं नाही आणि खूप छान अशी टेस्ट आली. मी छान बटाट्यांना मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतर की याच्यात मी मिरची वगैरे काहीही टाकली नाही, कारण की दक्ष आहे ना तो हेच खात नाही, त्याला कोथिंबीर वगैरे दिसली तर तो हे खाणारच नाही. त्याच्यानंतर मग मी ही जी चटणी आहे ना, खट्टी मिट्टी चटणी, ही मी डीमार्टमधून आणलेली होती. म्हटलं चला आपण एक वेळा नक्की ट्राय करूया. तर ही जी चटणी आहे ना ती मी म्हणजे थोडी घेतलेली आहे आणि याच्यात तुम्हाला जेवढं पाणी ॲड करायचं असेल तुम्ही करू शकता. जर तुम्हाला डीमार्टमधून असं पॅकेट आणून ठेवायचे असतील तर तुम्ही पण आणू शकता. मग मी तुम्हाला नक्की सांगेल की याचा टेस्ट कसा येतो, हे आणायसारखं आहे का डीमार्टमधून. तर त्याच्यानंतर मग मी छान अशी चटणी मिक्स करून घेतली आणि ही चिंचेची चटणी होती. जर तुम्हाला काही बनवायचं असेल, सँडविच वगैरे असं काही बनवायचं असेल, चाट वगैरे बनवायचं असेल तर तुम्ही अशी चटणी घरात आणून ठेवा, कारण की चिंचेचं चटणी खूप इम्पॉर्टंट असते, कुठेही आपल्याला लागते. म्हणून मग मी हे एक पॅकेट आणून ठेवलेलं होतं आणि हे जे होतं हे तिखट पाणी होतं, जे आपण पाणीपुरीसोबत बाहेर खातो गोड आणि तिखट पाणी, तसं हे तिखट पाणी होतं. तर मी एवढं पाणी टाकलेलं होतं, ॲड केलेलं होतं त्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता की माझं इथं दोघं पाणी रेडी झालेलं होते. मी काहीही टाकलेलं नाही, सगळं त्याच्यात मिक्सच होतं, फक्त मी त्याच्यात पाणी ॲड केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग मी 2 कांदे घेतले, त्यांना मी छान कट करून घेतलं आणि बारीक करून घेतले. त्याच्यानंतर मग ते जिममधून आले आणि त्यांनी 2 पॅकेटं आणलेलेच होते पाणीपुरीचे. मग मी ते आम्ही मग छान एन्जॉय केला आणि बारीक शेव, कांदे हे सगळं त्यांनीच आणलेलं होतं. तर मग मी छान प्रकारे आम्ही एन्जॉय केला. आणि कसं आहे माहिती का, टेस्ट म्हणजे तुम्हाला मी सांगते ना, ठीकठाक टेस्ट आहे. जर तुम्ही बाहेर खाता तशी एवढी मजा नाही आली, पण ओके ओके आहे की असं नाही की खूपच खराब आहे, तसं नाही. तुम्ही आणू शकता आणि टेस्ट करू शकता. डीमार्टमधून ह्या 2 चटण्या आणून तुम्ही घरच्या घरी पण पाणीपुरी एन्जॉय करू शकता. आणि दक्षला मी फक्त शेवपुरीच बनवून दिली होती, म्हणजे बटाटे, कांदे आणि थोडंसं वरून चाट मसाला टाकून, शेव टाकून त्याला मी पुरी बनवून दिलेली होती. अशा प्रकारे आम्ही छान एन्जॉय केला. आणि खूप दिवसापासून चालू होतं की पाणीपुरी खाऊ, पाणीपुरी खाऊ, पाणीपुरी खाऊ. पण मग विषय काय होतो की बाहेर गेल्यावर आपल्याला एवढ्या आपण 2-3 प्लेट खातो तेवढ्या याच्यामध्ये तर आपल्याला किती पाणीपुरी घरीच खायला भेटून जाते. म्हणून मग यांनी विचार केला की आज चला पाणीपुरीचा घरीच बेत करूया. आम्ही खूप दिवसापासून विचार करत होतो, कारण की मी ते पॅकेट आणलेले होते आणि मला ते यूज पण करायचे होते. म्हणून मग मी ते एक वेळा यूज करून पाहिले तर टेस्ट छान आहे. डीमार्टमध्ये तुम्हाला इझिली भेटून जातील. पण मला असं वाटतं की जे आपण बाहेर खातो ना त्याच्यापेक्षा टेस्ट थोडासा वेगळा आहे. इथं दक्ष स्कूलमध्ये स्पोर्ट डे होता, तो अशा प्रकारे रेडी झालेला होता आणि आज त्याचा लास्ट डे होता स्कूलचा. त्याच्यानंतर त्याला क्रिसमसच्या सुट्ट्या लागणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.